अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांना एकाच ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी धरती आबा योजना शिबिर रावणवाडी येथे पार पडला. जनजातीय गौरव वर्ष दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने भारत सरकारने आदिवासी समुदायांच्या सर्वांगीण विकासासाठी दोन महत्त्वपूर्ण आणि कालबद्ध उपक्रम हाती घेतले आहेत. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत आदिवासी नागरिकांना सक्षम बनविण्यासाठी केंद्र सरकारकडून व्यापक योजना राबविण्यात येत आहेत. यामध्ये सतरा मंत्रालय निश्चित करण्यात आले आहेत. या उपक्रमाद्वारे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत भंडारा जिल्ह्यातील सहा तालुक्यातील चौदा गावांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी भंडारा कार्यक्षेत्रात तालुका भंडारामधील रावणवाडी आणि पवनी तालुक्यातील चांदी या गावाचा समावेश करण्यात आला आहे. अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांना एकाच ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार धरती आबा योजना शिबिर दिनांक सतरा जून रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान रावणवाडी येथे राबविण्यात आला. यावेळी गावामध्ये आदिवासी लाभार्थ्यांना वैयक्तिक आणि सामूहिक शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला आहे.